आजची रेसिपी आहे गाजर हलवा. मी इथे एक किलो गाजर घेतले आहे, स्वच्छ साल काढून किसून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला तूप ॲड करायचं आहे. साधारण एक किलो गाजरसाठी एवढं तूप लागेल आपल्याला. साधारण पोहे खायचे तीन चमचे येईल. पूर्णपणे त्याला छान तुपामध्ये मिक्स करायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनटं वाफ येऊ द्यायची तुपामध्ये. जेव्हा हे गाजराला असा मऊपणा येतो. आता हे तुम्ही बघू शकता, हे थोडंसं करकरीत लागतंय. तुपात दहा ते पंधरा मिनटं फ्राय केल्यानंतर त्याला स्मूथपणा येतो. त्यानंतर आपल्याला मग दूध ॲड करायचं आहे. मी पूर्णपणे त्याला तुपामध्ये मिक्स करून घेतलं आहे, सगळं एकजीव केलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस मीडियम करायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं वाफ येऊ द्यायची. एक पाच पाच मिनटामध्ये बघत राहायचं आहे की खाली आपलं चटकत नाही आहे ना. मध्ये मध्ये मिक्स करायचं पाच पाच मिनिट, कारण आपल्याला पंधरा मिनटं वाफ येऊ द्यायची. पाच पाच मिनिटांनी झाकण ओपन करून चेक करायचं. त्याला असा ऑरेंज असा कलर आला आहे. तर आपले पंधरा मिनटं झाले आहे आणि तुपात छान फ्राय झाला आहे, तुम्ही बघू शकता. एक किलो हर हलव्यासाठी आपल्याला साधारण अर्धा लिटर दूध लागेल आणि मी मलाई काढलेली नव्हती दुधाची, तशीच राहू दिली होती. आता हे दूध पूर्णपणे आटू द्यायचं आहे आपल्याला. गॅस थोडा फुल करायचा आहे. मी आता तोपर्यंत ड्रायफ्रूट्स कट करून घेते. पूर्ण त्याला कोरडा, पूर्ण त्याच्यातलं दूध पूर्णपणे हे असं आटलं पाहिजे. नंतर मग आपल्याला साखर ॲड करायची. मी बाकी ड्रायफ्रूट्स नंतर टाकणार आहे, फक्त मनुके टाकते आहे, कारण ते दुधात फ्राय झाल्यानंतर खूप छान लागतं. फ्रूट्स मी इथे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले आहे, ते टाकायचे.
बघा, आपलं दूध पूर्णपणे आटलं आहे. आता आपल्याला साखर ॲड करायची आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. आम्हाला गोड आवडतं म्हणून मी साधारण एक वाटी साखर घेतली आहे, एक मोठी वाटी घेतली आहे. पूर्णपणे मिक्स करायचं, असं पाणी सुटेल त्याला. हे पाणी पूर्ण आटू द्यायचं आपल्याला. त्याला किती छान असा कलर आला तुम्ही बघू शकता. पाक पूर्णपणे कोरडा होऊ द्यायचा आहे. नंतर मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे त्याला. बऱ्यापैकी तो आटत आला आहे आता. साधारण एक दहा मिनटं लागतील त्याला अजून. हे मनुके जर असे दुधात टाकले ना, असे बघू शकता तुम्ही, असे जाडसर होतात ते. बघा, आपला हलवा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.